नमस्कार मित्रांनो, मराठी व्याकरण या सदरामध्ये त्या ठिकाणी तिसऱ्या सिरीजमध्ये आज टॉपिक आपण घेणार आहोत उतारा आणि त्यावर आधारित असलेले प्रश्न. मित्रांनो, MPSC परीक्षा असो किंवा PSI STI असो किंवा गट क संयुक्त परीक्षा असो, त्याचबरोबर सरळ सेवेमधील तलाठी पदभरती, ग्रामसेवक, पोलीस भरती आणि सोबतच आपण ज्या विषयाची तयारी करत आहोत तो म्हणजे मुद्रांक शुल्क विभागातील गट ड शिपाई या संवर्गासाठी आपण जी तयारी करत आहोत, तर त्याच्यामध्ये सुद्धा एक टॉपिक आहे, तो म्हणजे त्या ठिकाणी उतारा आणि त्यावरचे आधारित प्रश्न. आता मित्रांनो, जर तुमचं वाचन चांगलं असेल, त्या ठिकाणी बरेचसे तुम्ही जर कादंबरी, कथा किंवा एखादा पेपरसुद्धा किंवा एखादा मासिकसुद्धा जर तुम्ही नियमितपणे वाचत असाल, तर त्या ठिकाणी वाचनामुळे उतार्याचं आकलन चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येत असतं आणि त्यामुळे मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला उतार्यावरच्या प्रश्नाला त्या ठिकाणी एकही मार्क गमावता येत नाही किंवा जर वाचन चांगलं असेल तर आकलन चांगलं होत असतं. त्यामुळे मित्रांनो, आज एक उतारा त्या ठिकाणी आपण बघणार आहोत, जो मी व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला दिसावा यासाठी टाकून देणार आहे. उतारा काय आहे तर ते आपण बघूया. माणसाच्या गरजा दोन प्रकारच्या असतात, एक आर्थिक आणि दुसरी सामाजिक. पैसा, सुख, सत्ता, प्रतिष्ठा वगैरे गोष्टी पहिल्या प्रकारात येतात आणि दुसऱ्या प्रकारात येते सचोटी, ज्ञान आणि न्याय. खेळीमेळीने वागणे, सहानुभूती आणि दुसऱ्याचे नीट समजून घेणे, निपक्षपातीपणा आणि सेवा इत्यादी गोष्टी येतात. काही उत्कृष्ट वस्तू पैशाने विकत घेता येतात, पण मनाचे व हृदयाचे समाधान, सुख, शांती, सद्भाव व सदिच्छा या गोष्टी बाजारात मिळत नाहीत. धनाच्या राशी ओतल्या तरी त्या लाभत नाहीत आणि याच गोष्टी सर्वांना हव्या असतात. आपण आधी माणूस आहोत म्हणूनच सौंदर्याचे प्रेम, मनाचा विकास वगैरे गोष्टी आपल्याला आकर्षित करत असतात. म्हणून आपण समाधान व मनाचे स्वातंत्र्य यालाच महत्त्व दिले पाहिजे. हा उतारा या ठिकाणी आपण वाचलेला आहे मित्रांनो. या उतार्याबाबत आता हा उतारा वाचल्याबरोबर आपल्याला आकलन काय झालं मित्रांनो, तर माणसाच्या त्या ठिकाणी दोन प्रकारच्या गरजा असतात. एक गरज असते ती आर्थिक असते आणि दुसरी असते सामाजिक. पहिली गरज जी असते आर्थिक, त्याच्यामध्ये पैसा, सुख, प्रतिष्ठा वगैरे या सत्ता या गोष्टी असतात. आणि दुसरी जी सामाजिक गोष्ट आहे ज्याच्यामध्ये सचोटी आहे, ज्ञान आहे, न्याय आहे, खेळीमेळीने वागणे आहे, दुसऱ्याला समजावून घेणे आहे, निपक्षपातीपणा आहे, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी दोन प्रकारात दिलेल्या आहेत. काही उत्कृष्ट वस्तू या पैशाने विकत घेता येतात, म्हणजे त्याच्यामध्ये सुख आहे, त्याच्यामध्ये एखादी प्रतिष्ठित अशी गाडी असेल, बंगला असेल, या गोष्टी आपण विकत घेऊ शकतो. परंतु या उतार्यात म्हटलं आहे की मनाचे आणि हृदयाचे समाधान होण्यासाठी त्या ठिकाणी सुख, शांती, सद्भाव आणि सदिच्छा याच गोष्टी आवश्यक असतात. त्यामुळे सौंदर्य, मनाचे सौंदर्य, मनाचा विकास या गोष्टींनीच त्या ठिकाणी आपण आकर्षित झालो पाहिजे. समाधान आणि मनाचे स्वातंत्र्य यालाच आपण महत्त्व दिले पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने हा उतारा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पहिला प्रश्न काय विचारला आहे तर ते म्हणजे सत्ता ही कोणत्या प्रकारची गरज आहे? तर मित्रांनो पहिला पर्याय आहे राजकीय, दुसरा आहे शैक्षणिक, तिसरा आहे आर्थिक आणि चौथा आहे सामाजिक. समजा एखाद्या विद्यार्थी मित्राला लगेच ते आकलन जर झालं नाही तर सत्ता हा शब्द त्या ठिकाणी उतार्यात शोधायचा आहे. सत्ता, प्रतिष्ठा वगैरे ह्या पहिल्या प्रकारात येतात, म्हणजे आर्थिक प्रकार, म्हणजे त्याचं उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय आर्थिक. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, आपपर भाव या शब्दाचा कोणता विरुद्धार्थी शब्द वरील उतार्यात आला आहे? त्या ठिकाणी आपपर भाव म्हणजे काय मित्रांनो, तर स्वतःचा स्वार्थ किंवा त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला जास्त महत्त्व देणं किंवा एखाद्या व्यक्तीला कमी लेखून त्या ठिकाणी दुसऱ्या व्यक्तीला अधिक महत्त्व देणं याला म्हणता आपपरभाव. त्याच्या विरुद्ध काय आलेलं आहे तर निपक्षपातीपणा, म्हणजे कोणाचीच बाजू न घेता त्या ठिकाणी योग्य न्याय करण्याला त्या ठिकाणी निपक्षपातीपणा हे 3 नंबरच्या ओळीमध्ये आलेलं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, उतार्यातील वर्णनानुसार असत्य विधान कोणते? पहिलं विधान आहे दुसऱ्याचे म्हणणे नीट समजून घ्यावे, हे सत्य आहे. पैशांनी सुख मिळवता येते, न्याय ही सामाजिक गरज आहे, काही वस्तू मोबदला देऊन मिळवता येतात. 2 नंबरचा जो पर्याय आहे की पैशाने सुख मिळवता येतं, मित्रांनो पैशाने जरी सुखाला लागणाऱ्या गोष्टी मिळवता येत असल्या, प्रतिष्ठेला लागणाऱ्या गोष्टी मिळवता येऊ शकत असल्या, परंतु जे काही सुख, शांती, सद्भाव, समाधान आहे तर ते पैशाने विकत घेता येत नाही. न्याय ही सामाजिक गरज आहे आणि काही वस्तू मोबदला देऊन मिळवता येतात. जसं आपण बघितलं की पैसा जर त्या ठिकाणी आपण वापरला तर काही वस्तू, गाडी आहे, बंगला आहे, मोटर आहे, या गोष्टी मिळवता येतात. म्हणजे याच्यामध्ये पैशांनी सुख मिळवता येतं हे असत्य विधान आहे. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न त्याच्यामध्ये आपण विचारले जाऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो माणसाला त्या ठिकाणी कोणत्या गोष्टीला महत्त्व दिले पाहिजे? पहिला पर्याय आहे न्याय, खेळीमेळीचे वातावरण. दुसरा पर्याय समाधान आणि मनाचे स्वातंत्र्य. तिसरा पर्याय आहे पैसा आणि प्रतिष्ठा आणि चौथा पर्याय आहे सत्ता. मग मित्रांनो आपण उतारा वाचल्यानंतर आपल्याला काय आकलन झालेलं आहे की माणसाने समाधान आणि मनाचे स्वातंत्र्य या गोष्टीलाच त्या ठिकाणी महत्त्व दिलं पाहिजे, म्हणजे योग्य पर्याय त्या ठिकाणी आपण निवडला गेला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो उतार्याचं आकलन जर आपल्याला झालं तर परत या ओळी वाचण्याची गरज पडत नाही.
त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता आणि तुम्ही जर जेवढं वाचन तुम्ही अवांतर वाढवाल तर त्याचा फायदा तुम्हाला निश्चितपणे त्या ठिकाणी होईल. त्यानंतर मित्रांनो पुढचा उतारा आपण वाचणार आहोत. त्यामध्ये उतारा 2 आहे. ज्योतिराव फुले पुणे येथे राहत. ते गोरगरीब लोकांची सेवा करीत. सर्वांनी लिहायला वाचायला शिकावे असे त्यांना वाटे. शिक्षण घेतले की ज्ञान मिळते, ज्ञान मिळाले की गरिबी दूर होते, माणूस विद्येने मोठा होतो, म्हणून आपण शिकले पाहिजे असे ते सांगत. ज्योतिरावांच्या पत्नी म्हणजे सावित्रीबाई शिकलेल्या नव्हत्या. ज्योतिराव सावित्रीबाईंना म्हणत, एक पुरुष शिकला तर तो एकटा शहाणा होतो, पण एक बाई शिकली तर सगळं कुटुंब शहाणं होतं. म्हणजे किती छान असा उतारा आहे मित्रांनो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी त्या ठिकाणी स्त्री शिक्षणासाठी 1848मध्ये पुणे येथे पहिली शाळा सुरू केलेली होती. आणि निश्चितपणे आजकाल ज्या काही महिला भगिनी शिकून मोठ्या होत आहेत, माणसाच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी मल्टीनॅशनल कंपनी असेल, प्रशासन असेल, पोलीस विभाग असेल, अशा ठिकाणी ते खांद्याला खांदा लावून उभ्या राहत आहेत, चांगली पद्धतीने नोकरी करत आहेत आणि कुटुंब देखील सांभाळत आहेत. हे सर्व श्रेय माझ्या मतानुसार महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनाच जातं. तर या उतार्यावरील आता आपण प्रश्न बघूया. कोणाच्या शिकण्यामुळे सगळे कुटुंब शहाणे होते? म्हणजे मित्रांनो आपल्याला आकलन झालं किंवा एक बाई शिकली तर सगळं कुटुंब शहाणं होतं. म्हणजे पहिला पर्याय आहे पुरुषाच्या, दुसरा पर्याय स्त्रीच्या, तिसरा आहे मुलाच्या आणि चौथा पर्याय आहे समाजाच्या. तर दुसरा पर्याय आपल्याला निवडावा लागेल स्त्रीच्या. ज्या कारणासाठी सर्वांनी शिकले पाहिजे असे ज्योतिराव फुले यांना वाटते त्यात पुढीलपैकी कोणत्या गोष्टींचा समावेश होत नाही? पहिला पर्याय, माणसांना लोकांची सेवा करण्याची संधी मिळते. शिक्षणामुळे किंवा शिकल्यामुळे त्याची गरिबी दूर होते, माणूस विद्येने मोठा होतो, माणसाला ज्ञान मिळते. म्हणजे माणसांना लोकांची सेवा करण्याची संधी ही केवळ ज्ञानाने मिळत नाही, तर त्याला त्या ठिकाणी आतूनच भाव लागत असतो. म्हणजे पहिला पर्याय जो आहे तर त्याचा समावेश त्या ठिकाणी होत नाही. जसे गोरगरीब तसे दीन, पुढचा पर्याय आहे रात्र, गरीब, दुबळे, लाचार. तर दीन दुबळे म्हणजे 3 नंबरचा पर्याय त्या ठिकाणी आपण निवडला पाहिजे मित्रांनो. आणि त्याबरोबरच दुसरा प्रश्न जर आपण त्या ठिकाणी घेतला तर ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले हे डॅश डॅश या ठिकाणी राहत असत. पहिलं मुंबई, पुणे, तिसरं अहिल्यानगर आणि चौथं त्या ठिकाणी पर्याय रत्नागिरी. तर पर्याय पुणे हा जर आपण निवडला तर ते उतार्यावरील प्रश्नाचं योग्य उत्तर त्या ठिकाणी ठरणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही उतार्यावरच्या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तर ते आकलनाने सोडवू शकतात किंवा एखादा प्रश्न फारच कठीण विचारला गेला तर तो उतारा पुन्हा वाचून तो शब्द, ते वाक्य त्याच ठिकाणी दिसतं का ते बघून त्याचं उत्तर आसपासच्या प्रश्नांवरून किंवा आसपासच्या वाक्यांवरून आपण शोधून त्याचं उत्तर त्या ठिकाणी काढू शकतो. आता या दोन उतार्यांमध्ये मित्रांनो आपपर भाव हा शब्द थोडा कठीण होता, त्याचा विरुद्धार्थी शब्दसुद्धा शोधणं कठीण होतं. त्याच्यासाठी तुम्हाला विरुद्धार्थी, समानार्थी हे शब्द पाठ असणं गरजेचं होतं. म्हणजे हा एक प्रश्न ट्रिकी होता. त्यानंतर या ठिकाणी जसे गोरगरीब तसे दीन डॅश डॅश, आपल्याला माहिती आहे दीन दुबळे वगैरे, तर त्याच्यासाठी जे काही जोड शब्द, शब्दसमूहाबद्दलचे शब्द, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, हे जे काही शब्द असतात तर ते त्या ठिकाणी आपण पाठांतर करून ठेवणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, आपलं जे काही ॲप आहे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन म्हणून, तर बरेचसे विद्यार्थी मित्र ते ॲप डाउनलोड करत आहेत. सोबतच त्या ॲपमध्ये त्या ठिकाणी शिपाई मुद्रांक शुल्क विभाग गट ड याच्यासाठी एक कोर्स आपण लॉन्च केलेला आहे. तर ते कोर्स त्या ठिकाणी जर तुम्ही घेतला तर त्याच्यामध्ये जवळपास मी 12 ते 13 प्रकारच्या नोट्स, स्टडी मटेरियल, त्याच्यामध्ये प्रश्न उत्तरं असतील, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल आहे, त्याच्यामध्ये मराठी व्याकरण आहे, समानार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार हे सगळे त्या ठिकाणी टाकलेले आहे. सोबतच मित्रांनो, जास्तीत जास्त मित्र त्या ठिकाणी जर आपल्या ॲपला किंवा त्या कोर्सला जर जुळले, त्यांनी जर परचेस केलं तर त्या ठिकाणी मी लवकरच तुमचे लाईव्ह लेक्चरसुद्धा करणार आहे. हे रेकॉर्डेड लेक्चरमध्ये सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकतात. लाईव्ह लेक्चरद्वारे त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने शिकवून तुमचे सगळे प्रश्न सोडवणार आहे. त्यामुळे लिंकमध्ये ॲप दिलेला आहे, ॲपची लिंक दिलेली आहे, कोर्सची लिंक दिलेली आहे. तर लवकरात लवकर त्या ठिकाणी ॲप डाउनलोड करून त्या कोर्ससाठी तुम्ही जुळा, जेणेकरून आपण त्या ठिकाणी पुढील 2.5 ते 3 महिन्याचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये चांगला अभ्यास आपण करणार आहोत आणि यशस्वी 100% होणार आहोत. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.